नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मला हा व्हिडिओ बनवताना खूप आनंद होत आहे, कारण की श्री गजानन महाराजांच्या विषयी एक अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि तो अनुभव आहे सो अबोलीताई यांचा. त्यांनी मला काल मेल केला होता आणि त्यातून त्यांनी जो अनुभव माझ्यासोबत शेअर केला आहे तोच मी तुमच्यासोबत अनुभव शेअर करणार आहे. तुम्हालाही जर का श्री गजानन महाराजांच्याबद्दल काही अनुभव आले असतील आणि तुम्हाला जर का ते सगळ्यांच्यासमोर शेअर करायचे असतील तर नक्कीच तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. गजानन महाराजांचे अनुभव जर का तुम्हाला शेअर करायचे असतील ईमेलद्वारे किंवा व्हिडिओद्वारे तुम्हाला जर का शेअर करायचे असतील तर तुम्ही नक्कीच करू शकता. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी माझा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते. तुम्ही व्हिडिओद्वारे तुम्ही व्हिडिओ बनवून मला तसा अनुभव तुमचा शेअर करू शकता. जर तुम्हाला श्री गजानन महाराजांच्या विषयी काही अनुभव आले असतील तर आवर्जून तुम्ही ते सगळ्यांच्या सोबत शेअर करा, कारण की आपल्याला जर का महाराजांचे काही अनुभव आले असतील तर नक्कीच आपण ते दुसऱ्याला सांगावेत, यासाठी की त्याच्या जीवनामध्ये काही अडचणी आहेत आणि तुमच्या अनुभवातून त्यांनी काही प्रेरणा घेऊन जर का महाराजांची भक्ती सेवा केली आणि त्यांच्या जीवनाचं जर का कल्याण झालं तर नक्कीच आपल्याला देखील त्याचा आनंद होणार आहे आणि आपल्या जीवनाचं देखील कल्याण होणार आहे. त्यामुळे तुमची जर का इच्छा असेल महाराजांचे अनुभव शेअर करायचे तर नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये मेल ID देत आहे आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर देखील देत आहे. तुम्ही व्हॉट्सअपवरती तुमचा व्हिडिओ बनवून देखील तुम्ही तसा अनुभव तुम्ही शेअर करू शकता. तर आजचा जो अनुभव आहे तो सो अबोलीताई यांचा आहे आणि त्यांना बाळ होत नव्हतं, म्हणजे मी तसा तो अनुभव तुमच्यासोबत वाचून शेअर करते. त्यांनी मला तो मेल केला होता, त्यामुळे त्यांच्या शब्दामध्येच मी तुमच्यासोबत तो वाचून शेअर करते. गुरुपुष्य अमृत योगाचं महत्त्व श्री गजानन विजय ग्रंथामध्ये सांगितलं आहे की गुरुपुष्य अमृत योगावरती एक आसनी बसून जर का पारायण केलं तर त्यामुळे ज्या अशक्य गोष्टी आहेत त्या देखील शक्य होतात. गुरुपुष्य योगाचं महत्त्व दासगणू महाराजांनी श्री गजानन विजय ग्रंथामध्ये सांगितलं आहे. गुरुपुष्य योगावरी जो याचे पारायण करी बसून एका आसनावरी राहून या सुचिरभूत त्याच्या अवघ्या मनोकामना खचित होतील पूर्ण जाना, कसल्याही असोत यातना त्याच्या त्या निरसतील. एवढं महत्त्व गुरुपुष्य अमृत योगाचं श्री गजानन विजय ग्रंथामध्ये दासगणू महाराजांनी लिहून ठेवलं आहे. त्यामुळे कसल्याही यातना असोत, कसल्याही अडचणी असोत, गुरुपुष्य अमृत योगावरती जर का एक आसनी आपण श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण केलं तर नक्कीच त्या मनोकामना पूर्ण होतात, यातना दूर होतात. श्री गजानन महाराजांच्या कृपेने सो अबोलीताई यांना असाच एक अनुभव आला आहे आणि त्यांनी तो अनुभव शेअर केला आहे. तर तो अनुभव मी त्यांच्या शब्दामध्येच तुम्हाला वाचून दाखवते आहे. नमस्कार ताई, माझं नाव सो अबोली. माझ्या लग्नाला 11 वर्ष पूर्ण झाली होती. खूप ॲडव्हान्स ट्रीटमेंट करूनसुद्धा बाळ होत नव्हतं. काही सुचत नसे काय करावं. माझ्या आजीला व माझ्या आईला श्री गजानन महाराजांवरती पूर्ण विश्वास होता. तर मी एकदा आजीला सांगितलं की मी पारायण करते. मी गुरुपुष्य अमृताला एक आसनी पारायण केले आणि मला लगेचच गुड न्यूज मिळाली व मी तेव्हा ट्रीटमेंट देखील बंद केली होती. आता माझं बाळ 7/8/2025ला 1 वर्षाचं होईल. माझ्या बाळाचं नाव आम्ही चिरंजीव समर्थ असे ठेवले आहे. बाळाचं पहिले नाव भिकू असे आहे व माझ्या आजीने ते ठेवले आहे. बाळ खूप गोड आहे. जय गजानन. धन्यवाद.
अबोलीताई, तुम्ही तुमचा अनुभव शेअर केल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या बाळाला प्रेमपूर्वक आशीर्वाद. महाराजांच्या कृपेने तुमच्या बाळाच्या जीवनामध्ये सगळं काही चांगलं होत राहील, कारण की ज्या बाळावरती महाराजांचा कृपा आशीर्वाद आहे त्यांच्या जीवनामध्ये सगळ्या गोष्टी नक्कीच चांगल्या होत राहील. महाराजांची कृपादृष्टी सदैव तुमच्यावर आणि तुमच्या बाळावरती आणि तुमच्या कुटुंबावरती राहो ही सदिच्छा. गजानन महाराजांच्या कृपेने तुमच्या बाळाला जीवनात कधीही कशाची कमतरता पडणार नाही. तर अबोलीताईंच्या लग्नाला 11 वर्ष पूर्ण झाली होती तरीसुद्धा त्यांना बाळ होत नव्हतं आणि त्यांच्या आजीचा आणि आईचा श्री गजानन महाराजांवरती खूप विश्वास होता आणि त्यांनी त्या विश्वासावरती विश्वास ठेवून श्री गजानन महाराजांचं गुरुपुष्य अमृत योगावरती एक आसनी पारायण केलं आणि त्यांना गुड न्यूज मिळाली. तर त्यांनी त्यांच्या बाळाचं नाव हे समर्थ ठेवलं आहे आणि या पुढच्या महिन्यामध्ये 7/8/2025ला त्यांचं बाळ हे 1 वर्षाचं होईल आणि त्यांनी त्यांच्या बाळाचं नाव चिरंजीव समर्थ असं ठेवलं आहे. अगोदर त्यांच्या आजीने त्यांच्या बाळाचं नाव भिकू असं ठेवलं होतं. म्हणजे अगोदरच्या काळामध्ये अशी प्रथा होती की ज्यांना बाळ होत नसेल किंवा मूल वाचत नसेल तर जे बाळ होईल त्यांचं अगोदर नाव हे भिकाजी असं ठेवलं जायचं. माझ्या आजीला देखील बाळ होत नव्हतं, म्हणजे तिचं बाळ वाचत नव्हतं, तर मग त्या बाळाचं नाव म्हणजे माझ्या मामाचं नाव देखील भिकाजी असं ठेवण्यात आलं आहे. आणि त्यानंतर आजीला 4 मुलं झाली आणि आज माझे मामा हे 75-76 वर्षाचे आहेत, तर त्यांचं नाव भिकाजी आहे. तर अगोदरच्या काळामध्ये अशी प्रथा होती, त्यामुळे त्यांच्या आजीने तसं त्याचं नाव हे ठेवलं आहे. आणि जे आपले व्हिडिओ नेहमी करता बघतात त्यांना देखील नम्र विनंती आहे की तुम्हाला जर का तुमचे अनुभव शेअर करायचे असेल तर नक्कीच तुम्ही तुमचे अनुभव शेअर करा, तुमचं स्वागत आहे. खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा मेल ID आणि व्हॉट्सअप नंबर देखील देत आहे, त्यावरती देखील तुम्ही तुमचे अनुभव नक्कीच शेअर करू शकता. व्हिडिओद्वारे करा किंवा ज्यांना व्हिडिओमध्ये बोलणं शक्य नाही ते मला मॅसेज थ्रू देखील तुमचे अनुभव शेअर करू शकता आणि मी मग बाकीच्यांच्यासोबत ते अनुभव शेअर करेन. आणि अनुभव शेअर करण्यामागचं एकच उद्दिष्ट आहे की आपल्यामुळे कुणाच्या जीवनामध्ये काही चांगलं होत असेल, म्हणजे कुणाच्या जीवनामध्ये काही अडचणी असतील, समजा बाळ होत नसेल किंवा अजूनही लाईफमध्ये असंख्य गोष्टी असतात, असंख्य प्रॉब्लेम असतात जे सॉल्व्ह होत नाही आणि त्या सगळ्यांनी जर का या सगळ्यांमधून प्रेरणा घेऊन श्री गजानन महाराजांची भक्ती सेवा उपासना केली आणि त्यांच्या जीवनाचं जर का कल्याण झालं तर नक्कीच आपल्याला देखील त्याचं थोडंफार पुण्य हे नक्कीच लागणार आहे. आणि कुणाच्या जरी साठी आपण थोडंसं जरी कामी पडलो तर त्यासारखं सुख मग दुसरं आपल्या आयुष्यामध्ये काहीच नाही. त्यामुळे तुमचे जर का अनुभव असतील तर खरंच तुम्ही तुमचे अनुभव नक्की शेअर करा. तर या अनुभवातून आपल्याला एकच शिकायला मिळते की महाराजांची भक्ती सेवा उपासना जर का आपण अतिशय मनोभावे केली तर महाराज हे नक्की प्रसन्न होतात. महाराज हे कृपा करतात म्हणजे करतात. महाराज हे प्रत्येक भक्तांवरती कृपा करतात. महाराज हे त्यांच्या भक्तांचा हात कधीही सोडत नाही. फक्त आपण तेवढा समर्पित भावनेने महाराजांची सेवा उपासना करायला हवी. अबोलीताईंनी तेवढा समर्पित भावनेने महाराजांची सेवा केली, भक्ती केली, महाराजांचं पारायण केलं. गुरुपुष्य अमृत योगावरती त्यांनी एक आसनी महाराजांचं पारायण केलं. तसं तर महाराजांचं एक आसनी पारायण करणं असं काही सोपी गोष्ट नाही की एक आसनी पारायण करण्यासाठी 6 ते 7 तास लागतात, कधी कधी कुणाला 8 तास देखील लागतात. आपली जर का इच्छा असेल, आपलं जर का मनोबल असेल तर आपण नक्कीच या सगळ्या गोष्टी करू शकतो, हे अबोलीताईंनी दाखवून दिलं आहे. त्यामुळे तुम्हीही अशीच महाराजांची भक्ती सेवा उपासना अतिशय मनोभावातून करा. आपली जर का इच्छाशक्ती असेल तर आपण नक्कीच ह्या गोष्टी करू शकतो आणि आपण केलेली भक्ती ही महाराजांपर्यंत पोहोचते आणि महाराज नक्कीच कृपा करतात. हे एक ताजं उदाहरण आहे. त्यामुळे महाराजांची भक्ती, सेवा, उपासना नक्की करा. महाराजांचं अखंडपणे नामस्मरण करा. गणगण गणात भोवते या मंत्राचा जप करा. महाराजही नक्कीच कृपा करतात. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्यांचं जीवनाचं कल्याण हो, हीच श्री गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला देखील प्रेस करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ, महाराजांचे अनुभव तुमच्यासोबत मी नक्की शेअर करणार आहे. आणि हा व्हिडिओ दुसऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील महाराजांच्या अनुभवातून काहीतरी प्रेरणा मिळेल आणि ते देखील श्री गजानन महाराजांची सेवा, उपासना, भक्ती करायला नक्कीच लागतील, जेणेकरून त्यांच्याही जीवनाचं कल्याण होईल. जय गजानन. धन्यवाद.